नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते चिंबोरी. तर त्यासाठी इथे गरम मसाले घेतले, कांदा घेतला आणि ओलं खोबरं घेतलं. गरम मसाल्यामध्ये आपल्याला सगळे काळी मिरी, दालचिनी, लवंग हे सगळं टाकायचं आहे. थोडीशी खसखस टाकायची आणि सगळे खडे मसाले घ्यायचे. मोठी वेलची पूड, वेलची असते मोठी, ती घेतली आणि हे स चांगलं फ्राय करून घ्यायचं. टोमॅटो आपल्याला नंतर टाकायचं आहे आणि हे सगळं फ्राय झाल्यानंतर ते थंड करून घ्यायचं. इथे हे चिंबोरी आईंनी सगळी साफ करून दिली होती आणि मी बनवते, कारण मला साफ करायला जमत नाही, त्यामुळे आई साफ करून देतात. तर त्यांनी मस्त स्वच्छ असे धुवून दिले आणि त्याचे जे पाय असतात ते सगळे ग्राइंड करणार मी. पहिलं वाटण बारीक करून घेते. तर जे कांदा, ओलं खोबरं वगैरे सगळं घेतलं, त्यानंतर वरतून आता टोमॅटो आणि कोथिंबीर टाकली आणि हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे जे पाय असतात हे ग्राइंड करून झालं आपला मसाला, जे त्याचे पाय असतात ते आता ग्राइंड करून घ्यायचे, ते चांगलं गाळून घ्यायचं आणि जो त्याचा चोथा असतो तो साईडला काढायचा आहे. आणि जे नांगी आहेत त्या वेगळ्या ठेवलेल्या आहेत मी, त्याचं एक थोडं थोडं हे करून मी चाळणीमध्ये हे करून घेते. तुम्ही जर कॉटनच्या कपड्यामध्ये सुद्धा जर केलं, गाळून घेतलं ते तरी चालेल किंवा चाळणीमध्ये करा, असं झटपट होतं. आणि मी असं थोडं थोडं हे करून त्याचं सगळं पाणी काढून घेतलं, कारण हे हे वाटणामध्ये जे हे पाणी आपण टाकतो त्याचे पायाचे, त्याच्यामध्येच गोडवा असतो आणि त्यामुळे छान असा रस्सा तयार होतो चिंबोरीचा. तर हे पा पाणी सगळं एका टोपात मी काढून घेतलेलं आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर इथे मी तेल गरम केलं त्याच टोपामध्ये आणि कांदा टाकला. तर आता कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा तेलामध्ये. त्यानंतर आपल्याला सगळे मसाले टाकायचे आहेत. कांद्याचा रंग थोडासा चेंज झाला की त्यानंतर यात आपण आता टाकूया मसाले. मसाल्यामध्ये पहिलं टाकायचे हळद, त्यानंतर मिरची पावडर टाकणार आहे मी. यात तिखट लाल मिरचसुद्धा टाकली आणि कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडरसुद्धा टाकली. दोन्ही मिरची पावडर टाकायच्या आणि त्यानंतर काश्मीरी मिरची पावडरने छान असा रंग येतो. आणि त्यानंतर इथे मी फिश मसाला टाकलेला आहे.
फिश मसाला तुमच्याकडे असेल अवेलेबल तर टाका, त्या नाहीतर घरातलाच मसाला तुम्ही टाकू शकता. त्यानंतर जे वाटण केलेलं होतं ते टाकून घेतलं. आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. इथे राशिकासुद्धा मला मदत करते मसाला मिक्स करण्यामध्ये. आणि हा मसाला चांगला असा परतवून झाला की त्यानंतर आपल्याला जे पाय जे ग्राइंड केले होते त्याचे त्याचं पाणी टाकायचं आहे. जास्त करून याचंच पाणी मी हे केलेलं आहे, एक्स्ट्रा जास्त पाणी टाकण्यापेक्षा ह्याचंच पाणी टाकायचं, कारण त्या ह्या पाण्यामध्येच रस्स्याला छान असं गोड रसा होतो याचा. आता हे सगळे एक एक करून हे सगळे नांगी आणि त्याचे जे पोट आहेत खेकड्याचे ते टाकून घ्यायचं. आणि याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, झटपट असे होतात आणि पटकन हे शिजून जातात. याचा रंग लाल असा झाला की त्यानंतर हे समजायचं की हे शिजलेत आणि मस्त अशी याचा रस्सा तयार झालेला आहे. तर आता मी यावर झाकण ठेवणार आहे. सात आठ मिनटं तरी आपल्याला यावर झाकण ठेवायचं. आता मी चवीनुसार मीठ टाकते. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर आता हे थोडंसं मिक्स करणार आणि यावर झाकण ठेवणार. आता सात आठ मिनटं झालेत, आपण आता झाकण काढून घेऊया. आणि बघा चिंबोरीचा रंग असं चेंज झालेला आहे, लाल आलेला आहे, म्हणजे हे छान असे शिजलेत आणि आपला रस्सा रेडी झालेला आहे. हे जास्त घट्टसर करत नाही, जर तुम्हाला सुकं बनवायचं असेल तरी तुम्ही बनवू शकता. तर आता कोथिंबीर टाकली वरतून आणि रस्सा आपला रेडी झालेला आहे. मी या पद्धतीनेच बनवते की आपल्याला हे गरम गरम रस्सा आपल्याला पितासुद्धा येतो किंवा सुकं ड्राय बनवलं तरीसुद्धा छान लागतं, पण आम्ही ड्राय बनवत नाही, याचा रसाच बनवतो. आणि प्रत्येक नॉनव्हेजबरोबर आपण भाकरीच खातो, पण याबरोबर चपाती चुरून खाल्ली तर खूप छान लागते. तर नक्की ट्राय करा. चपाती चुरल्याने मस्त अशी टेस्ट येते. जेव्हा जेव्हा खेक हे चिंबोरीचा रसा बनवतो तेव्हा आम्ही असंच अशा पद्धतीनेच खातो. आणि मस्त असा रंग आलेला आहे बघा रस्स्याला.
आणि आपलं हे चिंबोरीचा रस्सा रेडी झालेला आहे. तर या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनतो आणि झणझणीत आपला हा रस्सा रेडी झालेला आहे. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा आणि या पद्धतीने नक्की ट्राय करा. बाय सर्वांना.